छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या नाविन्यपूर्ण अभ्यासिकेचे काम जून अखेरपर्यंत संपवून नवीन शैक्षणिक वर्षात मुलांसाठी अत्याधुनिक अभ्यासिका सुरू झाली पाहिजे, असे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिले आहेत.
सन दोन हजार तेवीस चोवीस या अभ्यासिकेचे काम डिसेंबर अखेर संपवा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या नाविन्यपूर्ण अभ्यासिकेचे काम जून अखेर संपवून नवीन शैक्षणिक वर्षात मुलांसाठी अत्याधुनिक अभ्यासिका सुरू झाल्यास पाहिजे, असे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज बैठकीत दिले. जिल्हा परिषदेच्या अजिंठा सभागृहात झालेल्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अभ्यासिका व त्याचे काम कुठपर्यंत आले यासाठी दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील मंजूर आलेल्या अभ्यासिकांचे बांधकाम, फर्निचर, लाईट फिटिंग, बैठक व्यवस्था, सोलार लाईट व अंतर्गत छोटे मोठे काम कुठपर्यंत आले यासाठी आज आढावा बैठक घेतली. या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा वार्षिक नियोजन सर्वसाधारण अंतर्गत मोठ्या ग्रामपंचायतींना नागरी सुव्यवस्था नाविन्यपूर्ण उपक्रमातील अभ्यासिकेकरिता जिल्ह्यात सन दोन हजार बावीस तेवीससाठी एकोणीस व सन दोन हजार तेवीस चोवीससाठी तेहतीस ग्रामपंचायतींना विशेष अनुदान मंजूर करून एक आगळावेगळा उपक्रम जिल्ह्यात राबवण्यास सुरुवात केली होती. त्या अनुषंगाने आज झालेल्या बैठकीत त्यांनी संबंधित ग्रामपंचायतीच्या सर्व सेवकांना योग्य त्या सूचना देऊन तात्काळ कामे पूर्ण करण्यासाठी आदेश दिले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.